नमस्कार, या क्वेश्चनला बघा कसं डील करता येईल. क्वेश्चन मध्ये काय सांगितलं, एका क्रिकेट स्पर्धेत 21 सहभागी झाले, 21 प्लेअर सहभागी झाले. प्रत्येक संघ असेल 21, संघाच्या दुसऱ्या संघाशी एक एक सामना होऊन त्यांच्यातील 4 संघ निवडले. पहिले किती संघ होते? 21. यांच्यातून किती निवडले? 4. आणि त्यांचा पुन्हा एक एक सामना होऊन त्यांच्यातून 2 संघ निवडले. तर टोटल सामन्यांची संख्या विचारली. शेक हँडवाली कन्सेप्ट आणि ही कन्सेप्ट सेम असती. तर राजांनो कोणता फॉर्म्युला वापरणार? एन मायनस 1 बाय काय असणार? 2. -1 का बरं करणार इथं? कारण की तुमचा संघ जेव्हा मॅच खेळणार तेव्हा उरलेल्या संघांसोबत खेळणार. पहिले यांची किंमत किती घेणार? 20. किती आहे? 21 आहे ना. 21 गुणिले 20 भागिले काय येणार? 2. दोन्ही भागलं म्हणजे अर्ध केलं 10. हे किती येणार? 21 10 किती? 210. पहिल्या मॅचेस झाल्या. मग यांच्यातून किती संघ निवडले? 4. 4 संघ निवडले. 4 एन मायनस यांची किंमत 4. 4 4 मायनस 1 3 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4, म्हणजे हे किती येणार? 6. आणि एक फायनल मॅच होणार ह्या दोन संघांची एक मॅच, म्हणजे टोटल मॅचेस जर बघितल्या 210 प्लस हे 6 आणि ही 1, म्हणजे 217 मॅचेस होतील. 217. आलं लक्षात? असेच क्वेश्चन बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.